नमस्कार मित्रांनो. दलितांचे ते तलवार होऊन गेले, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले, पण ते या जगाला घडवून गेले. अरे, या मूर्खांना अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले, त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष व लाभलेले प्रमुख पाहुणे, तसेच ग्रामस्थ व माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण दरवर्षीप्रमाणे 14 एप्रिल रोजी साजरी करत असतो. याही वर्षी अतिशय जल्लोषात जयंती साजरी होत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वाभिमानी, अभ्यासू, जिज्ञासू व्यक्तिमत्व, अन्यायाचा निर्भय शत्रू, बहुजनांचे भाग्यविधाते, स्त्रियांचे कैवारी, धुरंधर राजकारणी आणि मानवतेचे पुजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी मानाचा त्रिवार अभिवादन करून मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. शेकडो वर्षापूर्वीच्या गुलामगिरीतून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी 14 एप्रिल 1891 रोजी भीमराव नावाच्या क्रांतीसूर्याचा जन्म झाला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे ठणकावून सांगणारे आणि ते जे प्राशन करणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात शैक्षणिक महत्त्व सांगणारे बाबासाहेबांनी अतिशय खडतर परिस्थितीत आपले 10वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. परदेशातील उच्च शिक्षणासाठी त्यांना बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड व कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांनी सर्व प्रकारे मदत केली. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी वेगवेगळे वृत्तपत्र चालवले. त्यामध्ये मूकनायक, बहिष्कृत भारत व समता या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी समाजातील चालीरीती, रूढी, परंपरांवर आघात केला. या वृत्तपत्रातून त्यांनी पांढरपेशी लोकांना ठणकावून सांगितले, दीनदलितांचा, गोरगरिबांचा छळ करू नका, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करू नका. या वृत्तपत्राच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन करून अन्यायकारक मानवी रूढी परंपरा यावर जोरदार प्रहार केला. मजूर व कामगारांना त्यांचे हक्क व अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची देखील स्थापना केली होती. त्यांनी संपूर्ण आयुष्यभर स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर जनतेच्या हितासाठी, गोरगरिबांच्या हक्कासाठी दलित उद्धारासाठी कार्य केले. स्पष्टता नष्ट करण्यासाठी त्यांनी खूप मोठे योगदान दिले. दलित समाजाचे कार्य करणाऱ्या या मानमानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.